जर तुम्हाला सांगितलं की मेलेल्या माणसाचा फोटो घरात लावला तर तुमचं आयुष्य बरबाद होईल, तर यावर तुमचा विश्वास बसेल का? नाही बसणार तर ही कथा ऐका. एका गावात रामदास नावाचा तरुण राहत होता. त्याचे जीवन साधे होते. तो अत्यंत भक्तिभावाने जीवन जगणारा, कष्टाळू आणि आईवडिलांप्रती अपार प्रेम असणारा होता. त्याच्या घरात देवघरात रोज प्रभातकाळी मंत्रोच्चार, सायंकाळी दीपाराधना आणि नामस्मरण यांची सुमधुर लय कायम असायची. रामदासचे वडील गोविंद आणि आई जानकी हे दोघेही वृद्ध होते. त्यांनी आपल्या मुलामध्ये उत्तम संस्कार रुजवले होते. गोविंद सतत म्हणायचे, रामदासा, देवाच्या पूजेसारखीच आपल्या आईवडिलांची सेवासुद्धा ईश्वराचीच सेवा असते. आणि रामदास या शब्दांना मनावर कोरून जगत होता. सकाळी आईला औषध देणे, वडिलांना अंगस्पर्श करून नम्रपणे आशीर्वाद घेणे, रोज त्यांच्यासाठी गरम अन्न तयार करणे ही त्याची नित्यकर्मे होती. रामदासची पत्नी साधना ही देखील धर्मनिष्ठ, सुसंस्कारित आणि गोड स्वभावाची स्त्री होती. तीसुद्धा सासू सासऱ्यांची मनोभावे सेवा करत असे. तिचा विश्वास होता की सासू सासरे म्हणजेच तिच्या पित्याचेच दुसरे रूप आहे. रामदास आणि साधना यांचे वैवाहिक जीवन अत्यंत सुखी होते. सर्व काही चांगले चालले असतानाच काळाने आपला क्रूर चेहरा दाखवला. एके दिवशी रामदासच्या वडिलांना अचानक हृदयविकाराचा झटका आला आणि काही तासांतच त्यांनी या जगाचा निरोप घेतला. ही घटना सगळ्यांसाठीच हादरवणारी होती. रामदास खचून गेला होता. वडिलांशिवाय घर ओस पडल्यासारखे वाटत होते. त्यानंतर काही महिन्यातच आई जानकी यांचाही देहावसान झाले. तिचीही तब्येत आधीपासूनच नाजूक होती आणि पतीच्या वियोगाने ती पूर्णपणे खचली होती. तिचे मन अन्न पाण्यापासून उडाले आणि काही दिवसातच तीसुद्धा रामदासला सोडून गेली. रामदासच्या आयुष्यात दुःखाचा महाभयंकर अंधार पसरला. त्याच्या मनात विचारांची वादळे उसळू लागली. मी त्यांची सेवा केली, त्यांच्या इच्छांची पूर्ततासुद्धा केली, तरीही ते इतक्या लवकर का गेले? साधना त्याला सावरायचा प्रयत्न करत होती, पण स्वतःसुद्धा शोकात होती. मातृपितृ वियोगाने रामदासचे मन कोलमडले होते. त्याने ठरवले की आपल्या आईवडिलांची स्मृती जिवंत ठेवण्यासाठी त्यांची मोठी मोठी तसबिरी करून घराच्या पूजास्थानात ठेवायच्या. त्या तसबिरीसमोर दररोज रामदास फुलं वाहायचा, दिवा लावायचा आणि नम्रपणे त्यांच्या चरणांमध्ये डोके ठेवायचा. त्याच्यासाठी ती पूजा देवाच्या पूजेसारखीच पवित्र होती. रामदास मनोभावे म्हणायचा, देव तर अदृश्य आहे, पण माझे आईवडील म्हणजे साक्षात माझे दैवत होते. त्यांची सेवा करताना मला ईश्वर साक्षात्कार झाल्यासारखा वाटायचा. त्यामुळे त्यांना पूजास्थानात ठेवणे, त्यांच्या चित्रांना अभिषेक करणे हे त्याला त्यांची उपस्थिती जाणवून देत होते. साधना देखील त्याच्या भावना समजून घेत होती. तिलासुद्धा सासू सासऱ्यांची आठवण वारंवार येत होती. तिनेही त्यांच्यासमोर कधीकधी गोड पदार्थ ठेवले, तर कधी त्यांची आवडती सुवासिक फुलं वाहिली. दोघांचेही जीवन हळूहळू नव्या सवयींमध्ये स्थिरावू लागले. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
परंतु काहीतरी बदल होऊ लागले. रामदासच्या घरातील सुरुवातीला सर्व काही शांत होते, पण काही आठवड्यानंतर विचित्र घटना घडू लागल्या. रात्री विचित्र स्वप्न येऊ लागली. कधी आई रडताना दिसायची, कधी वडील काहीतरी सांगायचे, पण आवाज अस्पष्ट वाटायचा. एक दिवस तर रामदासने अनुभवले की पूजास्थानात ठेवलेले आईचे चित्र थोडं हलल्यासारखं वाटलं. तसेच घरातही एक प्रकारची मानसिक अशांती वाटू लागली. लहान सहान गोष्टींवरून साधना आणि रामदास यांच्यात वाद व्हायला लागले. त्यांना कारण समजत नव्हते, पण दोघांचेही मन आता थकलेले वाटायचे. साधनाला एके दिवशी वाटले, रामदास, आपण आपल्या श्रद्धेच्या पवित्र हेतूने काही अशा गोष्टी करत आहोत का ज्यामुळे त्यांच्या आत्म्याला अडथळा निर्माण होतो आहे? पण हे बोलण्यास तिचा जीव घाबरत होता. तिच्यासाठी ती पूजा नव्हती, तर स्मृती होती. पण रामदासासाठी ती एक आराधनाच होती. आणखी काही दिवसांनी रामदासचे मानसिक संतुलन बिघडायला लागले. त्याचे हसणे हरवले. त्याच्या चेहऱ्यावर सतत चिंता आणि थकवा दिसू लागला. तो देवासमोर बसून विचार करत असे, मी काय चूक करत आहे? पण त्याला कधीच उत्तर मिळाले नाही. पण एके दिवशी असे झाले की तो भगवान श्रीकृष्णांच्या मंदिराच्या पायऱ्यांवर जाऊन गुडघ्यावर बसला. त्यांनी हात जोडून डोळे मिटले आणि पूर्ण हृदयाने म्हणाला, हे मुरलीधर, माझ्या अंतःकरणात कोणताही स्वार्थ नाही. मी फक्त माझ्या मातापित्याच्या आठवणी जपतोय. मग का माझ्या जीवनात दुःख, अशांती आणि कलह वाढत चालले आहेत? कृपा करून मला दिशा दाखवा. रामदासच्या प्रामाणिक साधेने साक्षात भगवान श्रीकृष्णाला प्रकट होण्यास भाग पाडले. रामदासला वाटले की हे एक स्वप्नच आहे. त्याने डोळे चोळले, पण भगवान श्रीकृष्ण त्याच्यासमोर तिथेच उभे होते. तो त्यांच्या चरणांवर कोसळला. रामदास म्हणाला, हे प्रभू, मी खूपच दुःखी आहे. मी माझ्या आईवडिलांची पूजा त्यांच्या चित्रासमोर करतो, रोज दीप लावतो, फुलं वाहतो, तरीही माझं मन अशांत आहे. माझं घर अस्थिर आहे. कृपया करून मला सांगा, मी काही चूक करतो आहे का? यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, वत्स रामदास, तुझं प्रेम, तुझी श्रद्धा खरोखरच निर्मळ आहे. आई वडिलांसाठी तुझं मन जे ओढीने भरलेलं आहे ते माझ्यासाठी अत्यंत वंदनीय आहे. पण कधीकधी अज्ञानामध्ये केलेली भक्तिभावपूर्ण कृती आत्म्यांसाठी आणि जिवंतांच्या जीवनासाठी सुद्धा बंधनं होतात. प्रेम करणं चुकीचं नाही, पण कोणताही प्रेम मोहात बदलतो तेव्हा तो अडथळा बनतो. जेव्हा कोणी मृत होतो, विशेषतः माता-पिता, त्यांची आठवण आणि त्यांचं स्मरण ठेवणं योग्य आहे. पण त्याची पूजा करणे, त्यांना देवासारखे पूजास्थानी बसवणे हे त्यांच्या मुक्तीला अडथळा ठरू शकते. पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी तुला एक गोष्ट सांगतो, नीट ऐक. एक दिवस नारदमुनी यांना प्रश्न पडला, जे मरण पावतात त्या आत्म्याचं पुढे काय होतं? पुनर्जन्म खरंच असतो का? आत्मा माणूस म्हणूनच पुन्हा येतो का?
त्या प्रश्नांचं उत्तर मिळवण्यासाठी नारद मुनी लगेचच आपल्या वीणेचे तार छेडत वैकुंठाच्या दिशेने निघाले. वैकुंठात पोहोचल्यावर त्यांनी भगवान विष्णूंना हात जोडून वंदन केलं. विष्णू प्रसन्न होऊन म्हणाले, देवर्षी नारद, यावेळेस तुम्ही कोणत्या जिज्ञासेने आला आहात? यावर नारद म्हणाले, प्रभू, एक साधा प्रश्न आहे, पण त्यामध्ये माणसाच्या संपूर्ण जीवनचक्र समावलेलं आहे. मरणानंतर आत्म्याचं काय होतं? तो लगेच पुनर्जन्म घेतो का, की एखाद्या विचित्र अवस्थेत असतो? हे सगळं मला समजून घ्यायचं आहे. यावर भगवान विष्णू म्हणाले, देवर्षी, हा प्रश्न तुला पडणं स्वाभाविक आहे, कारण ज्या कथा तुम्ही त्रिलोकात फिरून ऐकता त्या कथा फक्त जीवनापर्यंत मर्यादित असतात. पण मरणानंतरची गोष्ट ती तर फारच कमी लोकांना उमजलेली आहे. पुढे भगवान विष्णू म्हणाले, हे बघ नारद, शरीर हा फक्त आत्म्याचा एक वस्त्र असतो. तो घातला जातो आणि पुढे उतरवला जातो. मरण म्हणजे शरीराचा अंत, पण आत्मा मात्र अमर असतो. मृत्यू झाल्यानंतर आत्मा लगेचच दुसऱ्या शरीरात जात नाही. त्याचा प्रवास थोडा गुंतागुंतीचा असतो. जसा एखादा प्रवासी रेल्वे बदलत मार्ग शोधत पुढे जातो, सेम तसाच. या प्रवासाचे तीन प्रमुख टप्पे असतात. पहिला प्रवास म्हणजे प्रेतयोनी. मृत्यूनंतर सुरुवातीचे काही दिवस, साधारणतः दहा ते तेरा दिवस आत्मा प्रेतयोनीमध्ये असतो. यावेळी तो आत्मा गोंधळलेला असतो. त्याला उमगतच नाही की आपण शरीर सोडलं आहे. आप्तजनांचा विलाप, प्रार्थना, रडणं हे सगळं त्याला ऐकू जातं, पण तो काहीच करू शकत नाही. त्यामुळे हिंदू धर्मात अंतिम संस्कार, पिंडदान आणि तर्पण याचं फार मोठं महत्त्व आहे. हे विधी आत्म्याला सांगतात, तू आता इथला नाहीस, तुझी यात्रा पुढे आहे. नारद हे ऐकून स्तब्ध झाले. त्यांनी हे आधी कधीच इतकं स्पष्टपणे ऐकलं नव्हतं. मित्रांनो, पिंडदान आणि तर्पण याबद्दल माहिती हवी असल्यास वरील आय बटनवर क्लिक करून व्हिडिओ नक्की बघा. प्रवासाचा दुसरा टप्पा असतो यमलोक. भगवान विष्णू म्हणाले, त्यानंतर यमदूत त्या आत्म्याला यमलोकात नेतात. चित्रगुप्त त्याच्या संपूर्ण जीवनाचा लेखाजोखा सादर करतात. मग यमराज त्या आत्म्याच्या पुण्य आणि पाप यांचं मोजमाप करून निर्णय देतात. जर पुण्य जास्त असेल तर आत्मा स्वर्ग किंवा उच्च लोकात जातो. जर पाप प्रबळ असेल तर नरक किंवा नीच योनींमध्ये जातो. आणि जर पुण्य आणि पाप समसमान असेल तर आत्मा पुन्हा मनुष्य योनीत जन्म घेतो. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नारद विचारात पडले, म्हणजे स्वर्ग आणि नरक काही कायमचे नाहीत? विष्णूंनी हसून उत्तर दिले, नाही नारद, स्वर्ग आणि नरक हे फक्त कर्मभोगाच्या चक्रासाठी आहेत, जसे विश्रांती किंवा शिक्षेचे स्थान असते. मोक्ष मात्र शाश्वत आहे.
प्रवासाचे तिसरे स्थान म्हणजे पुनर्जन्म. जेव्हा आत्मा नवा जन्म घेतो, तेव्हा तो अनेक शक्यतांमधून जातो. जर माणसाने दान, धर्म, सेवा, भक्ती केली असेल तर तो पुन्हा माणूस म्हणून जन्म घेतो, तीही एका चांगल्या कुटुंबात. पण जर त्याने क्रूरता, लोभ, हिंसा यासारखे पाप केलं असेल तर त्याचा जन्म पशु, कीटक किंवा अगदी राक्षसी योनींमध्ये होतो. आणि काही आत्म्यांना दिव्य योनीसुद्धा मिळते, जसे गंधर्व, देवता आणि सिद्ध होण्याची संधी. नारद भारावून गेले. पुनर्जन्म म्हणजे केवळ एका नव्या शरीरात येणं नव्हे, ती तर आत्म्याची एका मोठ्या यात्रेतील पुढची पायरी आहे. विष्णू पुढे म्हणाले, आता समजून घे, माणसाचे तीन प्रकारचे कर्म असतात. पहिला कर्म म्हणजे संचित कर्म. हे सर्व जन्मातील एकत्रित कर्मसंच आहेत. दुसरं म्हणजे प्रारब्ध कर्म. यापैकी काही कर्म या जन्मात भोगण्यासाठी उघड होतं, जसं अपघात, दुःख किंवा अनपेक्षित आनंद. आणि तिसरा कर्म म्हणजे क्रियामान कर्म. हे तुम्ही आताच्या क्षणी करता आहात, यावरच पुढचा जन्म अवलंबून असतो. विष्णू म्हणाले, म्हणून माणसाने सत्कर्म करत राहायला हवं. कुणी जन्म घेणार आहे की नाही ते आधीच ठरतं, कारण त्याने मागे काय केलं हे कर्म ठरवतं. हे विसरू नकोस. व्यक्ती मरणाच्या क्षणी जो विचार करतो त्या विचारानुसारच आत्म्याचं पुढचं स्थान ठरतं. पण तो जर परमेश्वराच्या नामात लीन असेल तर तो मोक्षाच्या दिशेने जातो. पण जर त्याचं मन लोभ, राग, वासना यात अडकलेलं असेल तर नीच योनीचं दार उघडतात. भगवान विष्णू पुढे म्हणाले, देवर्षी, कोणताही माणूस पूर्णपणे नष्ट होत नाही. आत्मा एक प्रवासी आहे. प्रत्येक जन्म, मृत्यू आणि पुनर्जन्म यातून तो शिकतो, वाढतो आणि अखेर परमात्म्याशी एकरूप होतो. नारदांनी खाली मान घालून हात जोडले. ते म्हणाले, प्रभू, आज मी फक्त एक उत्तरच नाही तर संपूर्ण आत्मदर्शनच अनुभवलं आहे. भगवान श्रीकृष्णांनी रामदास याला सांगितलेली गोष्ट इथे संपली. पुढे श्रीकृष्ण रामदासला म्हणाले, मृत्यू म्हणजे आत्म्याची पुढच्या प्रवासाकडे वाटचाल असते. प्रत्येक आत्म्याचे अंतिम ध्येय असते पुढच्या जन्मासाठी मार्गक्रमण करणे किंवा मोक्षप्राप्ती असते. पण जेव्हा आपण त्यांच्या छायाचित्रांसमोर रोज पूजा करतो, दिवा लावतो, प्रार्थना करतो, तेव्हा आपण त्यांच्या आत्म्याला त्या भावविश्वातच अडकून ठेवतो आहे. रामदास हळूहळू त्यांच्या शब्दांचा अर्थ समजू लागला. त्याने संकोचाने विचारले, पण प्रभू, मी तर त्यांना आदराने आणि भक्तीने पूजा करतो, त्यांची आठवण ठेवतो. हे चुकीचं आहे का? यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, नाही वत्स, ते चुकीचं नाही. पण तू आठवण ठेव, त्यांना अडकवू नकोस, त्यांना मुक्त कर. तू त्यांची सेवा केलीस, त्यांना प्रेम दिलंस, आता त्यांना आशीर्वादांसह पुढे पाठव. कारण खरी श्रद्धांजली म्हणजे आत्म्याला मुक्तता देणं, नव्हे का?
रामदासच्या मनात अजून एक शंका होती. तो म्हणाला, तर मग मी आईवडिलांचे चित्र घरात ठेवू नये का? यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, ठेव, पण ती तसबीर घराच्या पूजास्थानी नको. पूजास्थान म्हणजे ईश्वरी ऊर्जेचं केंद्र असतं. तिथे मंत्रांचा नाद, भक्तीचा भाव आणि परमात्म्याशी एकरूप होण्याची साधना असते. मृत व्यक्तींचा आत्मा अजून प्रवासात असतो. तिथे त्यांच्या चांगल्या तसबिरी ठेवणे म्हणजेच दोन भिन्न ऊर्जांना एका जागी आमंत्रण देणे असते. यामुळे गृहशांती बिघडते आणि मन अशांत होतं. श्रीकृष्ण पुढे म्हणतात, पूर्वजांची तसबीर घरात ठेवण्याचा हेतू स्मरण आणि आदर असतो, आराधना नव्हे. ती एखाद्या शांत कोपऱ्यात ठेवावी. तिथे दिवा किंवा अगरबत्ती न लावावी. त्यांना प्रेमाने स्मरावे, परंतु त्यांना देव मानून पूजणे हे त्यांच्या आत्म्याला न बांधता नको. रामदासच्या डोक्यातले वादळ आता थांबत होते. त्याला समजू लागले की त्याच्या घरातील कलह, त्याचे विचित्र स्वप्न, त्याच्या मनातील अशांती या सर्वांचे मूळ हे त्या अज्ञानात होते की तो प्रेम करत होता, पण त्याने त्यांच्या आत्म्यांना बंधनात अडकवले होते. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, रामदास, आता मी तुला पाच दिव्य शिकवणी सांगतो, ज्या प्रत्येक जीवित माणसाने आपल्या प्रियजनांवर मृत्यूनंतर लक्षात ठेवाव्यात. या गोष्टी आत्म्याला मुक्त करत असतात आणि तुमच्या जीवनातसुद्धा आनंद, शांती आणि स्थैर्य परत आणतात. यापैकी पहिली शिकवण म्हणजे, जेव्हा एखादा आत्मा शरीराचा त्याग करतो तेव्हा ती पूर्णपणे नष्ट होत नाही. आत्मा हे अमर आहे. तिचं अंतिम ध्येय असतं पुढच्या प्रवासाकडे, कधी पुनर्जन्माच्या दिशेने, कधी मोक्षाच्या दिशेने जाणे. पण जेव्हा आपण मृत व्यक्तीच्या चित्रासमोर दररोज पूजा करतो, दीप लावतो, प्रार्थना करतो, तेव्हा आपल्यातील प्रेमामुळे ती आत्मा त्या भावनेच्या गोष्टीत गुंतते. ती पुढे जाऊ शकत नाही. तिला वाटतं की माझं कुटुंब अजूनही मला सोडू शकलेलं नाही आणि ती आत्मा अडकून राहते. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरी शिकवण म्हणजे श्रद्धा ठेवणे हे उत्तम आहे. मृत आईवडिलांची आठवण मनामध्ये बाळग. त्यांच्या शिकवणी, त्यांचे आशीर्वाद हे सर्व जीवनाला दिशा देतात. पण आराधना केवळ ईश्वरासाठी असते. जेव्हा आपण मृत व्यक्तीच्या तसबिरीसमोर दिवा, अगरबत्ती लावतो, मंत्र म्हणतो, त्यांना नमस्कार करतो, तेव्हा आपण अनावधानाने त्या आत्म्याला देवतुल्य म्हणून पूजतो आणि यामुळे ती आत्मा पूर्णतः निघू शकत नाही. हे प्रेमाचं बंधन श्रद्धेच्या रूपात, आराधनेच्या माध्यमातून बंधनात बदलतं आणि हे बंधन त्या आत्म्यासाठी दुःखकारक ठरू शकतं. भगवान श्रीकृष्णांची तिसरी शिकवण म्हणजे, तुझ्यासारखे भक्त अनेकदा आपल्या प्रियजनांच्या तसबिरी देवघरात ठेवतात, पण हे अयोग्य आहे. देवघर म्हणजे ब्रह्मऊर्जेचा स्रोत असतो.
तिथे केवळ ईश्वराचे अस्तित्व असावे, कारण तोच मोक्षाचा मार्ग दाखवतो. पितरांच्या तसबिरी त्यांच्या आत्म्यांची स्मृती असते. ती भावना प्रेमाची असते, पण मोक्षाची नाही. म्हणूनच दोघांमधील ऊर्जा वेगळी आहे. म्हणूनच मृत व्यक्तींच्या तसबिरी एखाद्या शांत कोपऱ्यात आदराने ठेवाव्यात, पण देवाप्रमाणे पूजा करू नये. दिवा, फुलं, अगरबत्ती या गोष्टी केवळ ईश्वरासाठी असाव्यात. रामदासला जाणवू लागले की आपण किती सच्च्या श्रद्धेने पण अज्ञानाने एक आत्मा अडकवून ठेवली होती. श्रीकृष्णांची चौथी शिकवण म्हणजे, रामदास, तू जर खरोखर आपल्या आईवडिलांबद्दल श्रद्धा बाळगतोस तर त्यांच्या नावावरून चांगली कर्म करत जा. श्राद्ध, तर्पण, दानधर्म, गरिबांची सेवा, भुकेल्यांना अन्नदान, झाडे लावणे, ज्ञानदान या गोष्टी त्यांचं स्मरण करत करत केल्यास त्या आत्म्यांना शांती मिळते. त्यांना अशा स्वरूपात मुक्त करा, त्यांना बंधनात ठेवू नका. कारण मृत व्यक्तीला पूजून ठेवणं ही श्रद्धा नाही, त्याच्या आत्म्याच्या मुक्तीसाठी कार्य करणं हीच खरी श्रद्धा आहे. आता पाचवी आणि शेवटची शिकवण म्हणजे वास्तविक प्रेम म्हणजे काय हे जाणून घे. खरं प्रेम कुणालाही अडकवत नाही, ते मुक्त करतं. जर तू आपल्या आईवडिलांवर प्रेम करत असशील तर ते देवाघरी गेले हे मान्य करून त्यांच्या आत्म्याला पुढे जाण्याची संधी दे. त्यांना रोज बोलवून आराधना करून थांबवू नकोस. त्यांना शुभेच्छा दे, प्रार्थना कर आणि म्हण, आई बाबा, जेव्हा होईल तेव्हा पुन्हा या, पण आज तुम्हाला पुढच्या प्रवासासाठी मी तुम्हाला आशीर्वाद देतो. तुझ्या प्रेमाला कृतीत उतरव. तुझ्या आईबाबांच्या स्मरणार्थ दरवर्षी श्राद्ध कर, गरिबांना अन्नदान कर, त्यांच्या आठवणीतून इतरांना मदत कर. तुझं जीवनच त्यांच्या सर्वात मोठं पूजन ठरेल. हे बोलून भगवान श्रीकृष्ण तेजामध्ये विलीन झाले. रामदास मंदिरातून बाहेर आला. त्याच्या मनातील शंका ज्या इतके दिवस त्याला गोंधळात टाकत होत्या त्या आता निर्मूल झाल्या होत्या. तो घराकडे निघाला, पण यावेळेस केवळ पुत्र नव्हता. तो आता एक समर्पित, जागरूक आणि ज्ञानी भक्त झाला होता. संध्याकाळची वेळ होती. साधना, त्याची पत्नी, दरवाजाशी बसून रामदासची वाट बघत होती. त्याच्या अशांत मनस्थितीमुळे तीसुद्धा बरीच चिंतेत होती. पण जेव्हा तिने त्याला बघितलं, त्याचा शांत चेहरा, डोळ्यामध्ये स्थैर्य, चालणं स्थिर होतं, तेव्हा तिला फार आश्चर्य वाटलं. साधना त्याला म्हणाली, रामदास, सगळं ठीक आहे ना? तू इतका बदललेला का दिसतोस? यावर रामदास म्हणाला, साधना, आज मला माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी शिकवण मिळाली आहे. भगवान श्रीकृष्ण स्वतः प्रकट झाले होते आणि त्यांनी मला सांगितलं की आईवडिलांवर प्रेम कर, पण त्यांना अडकवून ठेवू नकोस. त्यानंतर लगेचच रामदासने पूजास्थानात एक मोठा बदल घडवला. आईवडिलांची मोठी तसबीर जी त्याने तिथे श्रद्धेने ठेवली होती ती त्याने हलक्या हातांनी उचलली. त्याचे डोळे पुन्हा पाणावले, परंतु आज त्यामध्ये दुःख नव्हते, तर एक सुसंस्कारित निरोप होता.
त्यांनी त्याच्या आईवडिलांचे चित्र घराच्या एका कोपऱ्यात ठेवले, जिथे ना मंत्र होते ना अगरबत्ती होती. तिथे दिवासुद्धा नव्हता. केवळ त्यांची स्मृती होती आणि त्यांचा आदर होता. साधनाने त्याला विचारले, आपण त्यांना रोज फुलं वाहायची सुद्धा नाहीत का? रामदास म्हणाला, हो साधना, भगवान श्रीकृष्ण म्हणाले की स्मरण असावं पण आराधना नको. आपल्याला त्यांना मुक्त करायचं आहे, त्यांना अडकवायचं नाही. त्या क्षणापासून दोघांचं घरचं वातावरण हळूहळू बदलायला लागलं. त्या रात्री रामदासला एक स्वप्न पडलं. त्याच्या आई जानकी स्वप्नात दिसली, पण त्यावेळेस ती रडत नव्हती ना दुखी दिसत होती. ती त्याच्याकडे पाहत म्हणाली, बाळा, आज तू मला मुक्त केलंस, मला पुढे जाण्याचा मार्ग दिलास. आता माझं मन हलकं झालं आहे. मी तुझ्यावर सदैव आशीर्वाद ठेवीन. स्वप्नात तिने त्याच्या डोक्यावर हात ठेवला तेव्हा रामदास जागा झाला. त्याच्या हृदयात एक अवर्णनीय समाधान पसरलेलं होतं. तो ओठांवर हसू घेऊन उठला. आज खऱ्या अर्थाने त्याने आपल्या आईवडील समाधानी केल्याचं त्याला जाणवलं होतं. जसे दिवस गेले तसतसं रामदासच्या घरात सर्व काही बदलत गेलं. एक एक करून अनेक सकारात्मक गोष्टी घडू लागल्या. घरामध्ये पूर्वीसारखा कलह हा थांबून गेला. साधना आणि रामदासमध्ये पुन्हा प्रेम आणि सहकार्य वाढलं. रात्रीचे विचित्र स्वप्नसुद्धा नाहीसे झाले. घरात मंद आणि सौम्य ऊर्जेचं वातावरण निर्माण झालं होतं. मानसिक स्थैर्य परत आलं. रामदासने त्याच दिवशी एक पवित्र संकल्प केला. प्रत्येक वर्षी श्राद्धकर्म करायचं, तर्पणविधी पूर्ण श्रद्धेने पार पाडायचा आणि आईवडिलांच्या नावाने दरवर्षी गरजू लोकांना अन्नदान करायचं. त्याने गावात दरवर्षी पितृस्मरण दिवस हा साजरा करण्याचा उपक्रम सुरू केला. त्या दिवशी गावात भजन, सत्संग, अन्नदान, वृक्षारोपण असे कार्यक्रम रचले जात होते. त्याच्या आईवडिलांच्या नावाने समाजोपयोगी कार्य घडवून तो त्यांच्या आठवणींचं रूपांतर प्रेमा प्रेरणेमध्ये करतो. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, माहिती कशी वाटली ते कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पिंडदान आणि तर्पण याबद्दल माहिती हवी असल्यास या व्हिडिओवर क्लिक करून व्हिडिओ नक्की बघा.